रेल्वेत नोकरी लावतो असे सांगून सुशिक्षित बेरोजगारांना लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीला बदलापूर पूर्व पोलिसांनी अटक केली आहे. रोहित रोकडे असे अटक आरोपीचे नाव असून तो यापूर्वी बदलापूर पश्चिम परिसरात वास्तव्यास असल्याची माहिती समोर आली आहे. आरोपी रोहित रोकडे आणि त्याचे साथीदार यांनी बदलापूरसह ठाणे, मुंबई आणि इतर अनेक शहरातील तरुणांना नोकरीचे आमिष दाखवून सुमारे छप्पन लाख रुपये लुबाडले असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. अनेकांची फसवणूक करून आरोपी हा नवी मुंबईत स्वतःची ओळख लपवून राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली आहे. सध्या आरोपी पोलीस कोठडीत असून त्याच्या इतर साथीदारांचा शोध सुरू असल्याचे क्राईमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गज्जल यांनी सांगितले आहे.
रेल्वेत नोकरी लावतो असं सांगून मुंबई, ठाणे, गुजरात तसेच आपल्या बदलापूरच्या देखील लोकांना त्यांच्याकडून पैसे घेऊन कोणतीही नोकरी न लावून देता त्यांची फसवणूक केली होती. अशा मजकुराचा आदेश वरिष्ठांमार्फत अर्ज जो आहे तो फिर्यादीचा ठाणे येथे प्राप्त झाला होता. तिथून त्या अर्जाची चौकशी होऊन गुन्हा दाखल झाला होता आणि त्या गुन्ह्याचा तपास जो आहे तो बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यातून मी स्वतः करत होतो. या तपासामध्ये माननीय पोलीस आयुक्त Shri Dumre sir, joint C P साहेब श्री चव्हाण साहेब, आमचे ॲडिशनल सी पी साहेब श्री जाधव साहेब, माननीय पोलीस उपायुक्त श्री गोरे साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री काळे साहेब आणि बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री किरण बारवडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास चालू होता. या गुन्ह्याची व्याप्ती जी आहे ती अत्यंत व्यापक स्वरूपाची होती. सन दोन हजार वीस ते चोवीस दरम्यान हा गुन्हा घडलेला होता. मात्र दाखल करण्यासाठी ते फिर्यादी जे आहे ते उशीर आले. त्यांना नोकरी लागेल, नोकरी लावून देतो असा आमिष जे आहे त्या गुन्ह्यातला जो अटक आरोपी आहे त्याने आणि इतर पाहिजे आरोपी त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यामध्ये लोकं थांबले होते आणि जवळपास छप्पन्न लाख रुपये म्हणजे फिर्यादी आणि इतर साक्षीदार यांच्याकडून छप्पन्न लाख रुपये यातला सध्याला एक अटक आरोपी केला आहे आम्ही, रोहित रोकडे यांनी आणि त्याच्या इतर साथीदारांनी त्यांच्याकडून घेतले होते. या आरोपी बराच दिवस जो आहे तो पूर्वी बदलापूर परिसरात राहत होता. त्यानंतर तो इथून निघून दुसरीकडे स्वतःचं अस्तित्व लपवून वावरत होता आणि ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला, तपासाची गती ज्यावेळेस तपासाला गती मिळाली आणि याच्यामध्ये सदरचा आरोपी जो आहे तो नवी मुंबई परिसरात राहत असल्याची माहिती मिळाल्याने आमचं बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचं डिटेक्शन पथक जे आहे त्यात आमचे पी एस I Thite Saheb, Chavan Saheb, police हवालदार मस्कर, पिसे, पाटोळे, S I Kukle अशा सर्व आमच्या टीमने सदर ठिकाणी सापळा रचून त्या आरोपीला जे आहे अत्यंत शिताफीने ताब्यात घेतलं आहे. सध्याला आरोपीची जी कस्टडी आदर आरोपी सध्याला कस्टडीमध्ये आहे आणि त्याच्या दरम्यान चांगल्या पद्धतीने तपास चालू आहे, प्रोग्रेस आहे.
सर, त्याची पार्श्वभूमी काय?
त्याची पार्श्वभूमी सध्याला तो एका खाजगी ठिकाणी कामाला होता. पूर्वी त्याचा बदलापूर पूर्व पश्चिम परिसरात आणि अंबरनाथ पूर्व परिसरात त्याने प्लेसमेंटसाठी म्हणजे लोकांना नोकरी लावून देतो यासाठी त्यांनी ऑफिसच टाकलं होतं आणि त्या माध्यमातूनच त्यांनी काही लोक त्यांच्याकडे अप्रोच झाले होते आणि त्यातून त्यांनी लोकांची फसवणूक केली होती.
या प्रकरणामध्ये तो एकच आरोपी आहे की अजून कोणी होते काय बाजूला?
सध्याला एक आरोपी अटक झालेला आहे आणि या पोलीस कस्टडीच्या दरम्यान इतर आरोपींची देखील नावं निष्पन्न झालेली आहेत, त्यांचा देखील शोध चालू आहे. ते ठाण्याच्या बाहेरचे, काही मुंबई परिसरातले आहेत, काही राज्याबाहेरचे देखील आरोपी यातून निष्पन्न होत आहेत. त्याच्यामुळे तपास करून लवकरच आम्ही त्यांना देखील जेरबंद करीत आहोत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.